नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण चवळीच्या शेंगाची भाजी करणार आहे. कुठलाही मसाला न घालता एकदम चवीची, भारी चवीची ही भाजी करणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहे, साफ करून टोमॅटो घेतलेला आहे, लसण आणि जिऱ्याचा पेस्ट घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी. फक्त इथे लसण जिऱ्याचा पेस्ट आणि कांदा याचा थोडासा जास्त वापर करायचा आहे, जेणेकरून आपली भाजी ही छान अशी चविष्ट होणार आहे. तर बघा, आपण नेहमी नेहमी मसाल्याचं खातो, तर कधीतरी असं सिंपलही खायला पाहिजे. तर इथे मी ठेवून घेतलेले आहे कढई, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही तेल कमी जास्त करू शकता आणि तेलाला छान असं तापू दिलेलं आहे इथे. नंतर याच्यामध्ये मी कांदा टाकून घेतलेला आहे, एक छोट्या आकाराचा कांदा मी येथे घातलेला आहे आणि याला ना मस्तपैकी फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हा कांदा ना छान असा सॉफ्ट झाला पाहिजे. आणि कांदे आपण कट करतो आणि ते एकात एक त्याचे कवर जाऊन राहते, तर ते मोकळे होण्याकरिता असं चम्मचच्या सहाय्याने आपण त्याला काढून घ्यायचं आहे. तर कांदा बघा सॉफ्ट झालेला आहे. नंतर याच्यामध्ये लसण आणि जिऱ्याचा पेस्ट घालून घेते, यालासुद्धा ना फिरवून घ्यायचं आहे छान. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी बघा तिखट टाकून घेतलेली आहे. आमचं तिखट थोडंसं कमी आहे, त्याच्यामुळे मी इथे थोडं जास्त घेतलेली आहे तिखट. आणि बघा हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे. नंतर लगेचच टोमॅटो टाकून घेत आहे आणि याला ना फिरवून घ्यायचं आहे छान असं. नंतर याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्याने भाजी खूप छान चविष्ट होते. तर बघा, याच्यामध्ये मी कुठलाही मसाला वगैरे काहीही घातलेला नाही आहे, पण ही भाजी खायला एकदम भारी लागते. तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, म्हणजे कुठलाही मसाला न घालता अशीच करून बघा. तर आता आपण ना पाणी घालून घेऊया, म्हणजे हा मसाला जो आहे तो बुडाला लागायला नको, त्याच्यासाठी याच्यामध्ये एकदम थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आहे. तर पाणी टाकून घेतलं. आता आपण वरतून मीठ ॲड करून घेतलेलं आहे चवीनुसार. तर यालासुद्धा ना फिरवून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये मीठ घातल्याने आपण टोमॅटो वगैरे घालतो ना, तर ते टोमॅटो वगैरे लवकर सॉफ्ट होते. तर प्लेट झाकून घेतलेली आहे. तर आता ना आपण 4 ते 5 मिनिटे कमी गॅसवरती शिजू दिल्यानंतर हा मसाला बघा किती छान सॉफ्ट झालेला आहे, टोमॅटो वगैरे आणि तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला हा रेडी झालेला आहे.
तर ज्या आपण चवळीच्या शेंगा छान अशा निवडून घेतलेल्या होत्या त्याला धुवून घेतली आणि मग त्या शेंगा याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर याला ना आता फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा फ्रेंड्स, आपण तर मसाल्याचं खातोच, पण कधी कधी बिना मसाल्याचं सुद्धा खायला पाहिजे. तर ही भाजी ना खूप छान होते. बघा मी याच्यामध्ये कुठलाही मसाला टाकलेला नाही आहे. तर ही भाजी ना पोळीसोबत आणि भातासोबत खूप छान लागते, इवन भाकरीसोबतसुद्धा खूप भारी लागते. तर बघा फिरवून घेत आहे मी. आणि तुम्ही मसाल्याची सुद्धा ही भाजी करता येते, पण तुम्ही एकदा ह्या पद्धतीने कराल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये मसाला कधीच टाकणार नाही, तुम्ही बिना मसाल्याचीच करणार, ही मी गॅरंटी देते. तर प्लेट झाकून घेतलेला आहे. आता आपण याला मस्त 7 ते 8 मिनिटे झाकून घ्यायचं आहे. अधेमध्ये चेक करायचं आहे, म्हणजे शेंगा ह्या छान सॉफ्ट होऊन जाणार आणि त्याच्यानंतरच ना आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर बघा तुम्ही ह्या शेंगांना सुक्यासुद्धा करू शकता, नॉर्मल रश्श्यावाल्यासुद्धा करू शकता. तर मी इथे रश्श्याच्या करणार आहे, म्हणजे थोडासा रस्सा छान लागते भाकरीसोबत पोळीसोबत असं लावू लावू खायला. तर बघा मी इथे एक छोटा ग्लास असतो तो ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे. आणि बघा एकदम जास्तसुद्धा मसाल्याचं करायचं नाही, म्हणजे रश्श्याचं करायचं नाही आहे आणि एकदम कमीसुद्धा. तर आता याला ना आपण परत झाकून घेऊया. तर बघा झाकून आणि अधेमध्ये चेक करत राहायचं आहे. तर बघा छान अशी उकळी सुटलेली आहे, आपल्या ह्या शेंगा जवळपास शिजत आलेल्या आहे. आणि याच्यावरतून ना भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, जेणेकरून ही भाजी ना कोथिंबीराने खूप छान होईल. तर बघा मी कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. तर मी सांगते फ्रेंड्स, एकदा नक्की ह्या पद्धतीने ट्राय करून बघा तुम्ही ही भाजी. अगदी कोणताही मसाला न टाकता झटपट तयार होणारी आणि खायला पण चविष्ट लागणारी. तुम्ही एकदा कराल ना ह्या पद्धतीने तर परत परत हीच पद्धत वापराल. आपण नेहमी नेहमी मसाला खाणे हे सुद्धा आपल्या तब्येतीसाठी खूप हानिकारक असते, त्याच्यासाठी कधी कधी बिना मसाल्याचंही खायला पाहिजे. तर प्लेट झाकून घेतलेली आहे आणि बघा आता आपली प्लेट काढून बघूया आपण. तर इथे बघा आपली भाजी ना छान अशी शिजून रेडी झालेली आहे. आणि बघा याचं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. आणि मी तुम्हाला जवळून दाखवते, बघा किती छान अशी सिंपल दिसत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चॅनलवरती नवीन असाल तर एकदा नक्की माझं चॅनल चेकआउट करा, कारण की त्याच्यामध्ये मी खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे.
तर तुम्ही नक्की भेट द्या माझ्या चॅनलला. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ कुठेतरी तुम्हाला थोडासा तरी पाहण्यासाठी आवडला असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघल्याबद्दल मी तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद करते. तर भेटते तुम्हाला असंच एका परत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.